नमस्कार मित्रांनो, व्यावसायिक तर प्रत्येकाला बनावं वाटतं, पण व्यवसाय टाकल्यानंतर असे मोजकेच यशस्वी उद्योजक बनतात किंवा यशस्वी व्यावसायिक बनतात. काही दिवसानंतर आपल्याला ते व्यवसायात उतरलेले अनेकदा त्यांचे व्यवसाय बंद पडल्याचे हे आपण बघितले. परंतु व्यवसाय टाकल्यानंतर तो परिपूर्ण पूर्णपणे चांगल्या रीतीने चालावा यामागे काय कारण असतं, याच्यासाठी काय मेहनत घ्यावं लागते, काय संघर्ष करावा लागते, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दोन व्यावसायिक आहेत, एक आहेत सोशल मीडिया चालवणारे आणि एक आहेत हॉटेल व्यावसायिक तरुण उद्योजक. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी व्यावसायिक आणि हॉटेलचे व्हिडिओ बनवत असत. तो चेहरा आपल्यासमोर आहेत Yogesh Sarangdhar सर. त्यांच्याकडून आपण या व्यवसाय कसा करावा आणि व्यवसायात काय करणं गरजेचं आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ.
खरं म्हटलं तर आज आपण बघतोय की प्रत्येकाला उद्योजक, व्यावसायिक व्हावं वाटतं. नोकरी आज कोणालाही करावं वाटत नाही, कारण नोकरीमध्ये त्याला असं वाटतं की ही गुलामगिरी आहे, नोकरीमध्ये वेळेचं बंधन आहे. आणि व्यवसाय आपण केला तर आपण आपला स्वच्छंदपणे करू शकतो, वाटेल तेवढा पैसा कमवू शकतो किंवा वाटेल तसं जगू शकतो. परंतु मित्रांनो, हे तुमचं स्वप्नरंजन आहे असं मी मानतो, कारण व्यवसाय करणं इतकं सोपं नाही. नोकरीमध्ये किमान तुम्ही 8 तासाचे बांधील असतात, परंतु व्यवसायामध्ये तुम्ही जोपर्यंत तुमचा मेंदू जागा असतो, म्हणजे तुम्ही झोपेचा जर काळ सोडला, तुम्ही ज्यावेळी जागे होता तेव्हापासून तुमच्या व्यवसायामध्ये आपल्याला कसं आज काय करायचं, कसं याच्यामध्ये हँडल करायचं किंवा कसं आपल्याला मॅनेज करायचं सगळ्या गोष्टी, याचा विचार तुम्हाला करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा आहे. कुठलाही व्यवसाय हा एका दिवसात यशस्वी होत नाही, त्याला कमीत कमी 3 ते 4 वर्षे लागतात आणि तेवढी तुमची क्षमता पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुभव पाहिजे. कोणाचं तरी ऐकून, कुठला तरी मोटिवेशनल व्हिडिओ बघून चला आपण पण आता उद्योजक होऊ, आपण पण व्यवसाय टाकू, असं बिलकुल होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं भांडवलसुद्धा तुमच्याकडे तयार पाहिजे की आपल्याला बिकट परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतो की माझ्याकडे फक्त जिद्द आहे, संघर्ष करण्याची तयारी आहे, परंतु जर भांडवल नसेल तर काय करणार? कारण सगळं मोटिवेशन जे असतं त्यामध्ये तुम्हाला कुठली गोष्ट लागणार आहे, पैसा गुंतवावा लागणार आहे. बिना भांडवलाचा कुठलाही व्यवसाय नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय गुंतवावा लागणार आहे. मित्रांनो, एक सांगायला हरकत नाही, मी सुद्धा जवळपास 4 ते 5 वर्षापासून कुठल्या ना कुठल्या व्यवसायामध्ये आहे. एका व्यवसायामध्ये आम्ही मित्रांनाही मिळून जवळपास एक कंपनी सुरू केली होती आणि पहिल्याच वर्षी आम्हाला जवळपास 18 लाख रुपये त्याच्यामध्ये आमचे बुडाले होते. आता इतका मोठा पैसा बुडाल्यानंतर उभं राहणं ही सुद्धा मोठी गोष्ट होती, परंतु आम्ही हिंमत हारली नाही. एवढी क्षमता आपण ठेवली पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे आणि आपण काही ना काही करतोय त्याच्यामध्ये कुठे ना कुठे यश मिळत जातं. यश जरी मिळालं तर तुम्ही त्याच्यामध्ये हुरळून जाण्याचं कारण नाही, कारण त्याच्यामध्ये तुमच्या चुका होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं जी बुद्धी आहे स्थिर ठेवा, तुमचा उद्देश तुमचं जे आहे ते तुम्ही समोर ठेवता त्या पद्धतीने चला आणि बिलकुल निगेटिव्ह गोष्टी तुम्ही डोक्यात आणू नका. व्यावहारिक राहा.
कारण नसताना कुठेही तुम्ही पैसा खर्च करू नका. योग्य ठिकाणी तुम्ही पैसा गुंतवा. त्याची 1 रुपयाचा किमान 1.25 रुपया कसा होईल याचा तुम्ही विचार करा आणि तुमच्याकडे बजेट किती आहे त्यानुसार तुम्ही व्यवसायाची सुरुवात करा. लाखाच्या गप्पा मारून उपयोग होत नसतो मित्रांनो. अनेक जण लाखाच्या गप्पा मारतात आणि ते बुडतात आणि ते पुन्हा कधी उभे राहत नाही. व्यवसायामध्ये त्यांना नुकसान झाल्यामुळे आत्महत्यासारखे सुद्धा प्रकार घडत असतात. तर आत्महत्या टाळण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे तुम्ही परिस्थितीनुसार वागा. आपला मित्र खूप मोठा उद्योजक झाला, खूप त्याने त्याची परिस्थिती अशी होती, त्याच्यामुळे त्याच्याकडे तुम्ही बघू नका. तुमची तुमची अवकात काय, म्हणजे आपल्या ग्रामीण भाषा जी बोलीभाषा आहे, तुमची अवकात काय आहे, तुमच्या अवकातीनुसार तुम्ही काय करू शकता याच्यानुसारच तुम्ही पुढे व्यवसायात जा. अनेक व्यावसायिक आम्ही चॅनलच्या निमित्तानं बघत असतो. तर यशस्वी होण्यासाठी या गोष्टीचा तुम्ही अवलंब करा, प्लॅनिंग करा, कुठल्याही गोष्टीचा अनुभव घ्या, मग उडी मारा.
तर मित्रांनो, योगेश सरांनी आपल्याला एक व्यवसायाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, व्यवसाय करताना कॉपी करून व्यवसाय करू नका. कोणीतरी केला म्हणून आपण तो व्यवसाय करावा हे न करता आपल्याला त्या व्यवसायात किती आवड आहे आणि आपण त्या व्यवसायात किती परिपूर्णपणे आपण ते व्यवसाय पुढे नेऊ शकतो असाच व्यवसाय निवडा. पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण समाधान मात्र यामध्ये मिळालं पाहिजे, असाच व्यवसाय निवडा. तर आपल्यासोबत.